नमस्कार, माझे नाव सचिन महादेव घाटगे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंडावळे या ठिकाणी मी उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आदरणीय बोरकर मॅडम यांच्या संकल्पनेतून कृती संशोधन तयार करणे या विषयाअंतर्गत माझा जो विषय आहे कृती संशोधनाचा तो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंडावळे या शाळेतील इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना कागदाची रद्दी कमी करण्यासाठी उपाययोजना राबवून त्याची परिणामकारकता अभ्यासणे. तर हां मुलांनो, आपण मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाची तुम्ही अचूक अशी उत्तरं द्यायची. तर पहिला प्रश्न आहे, तुम्ही लिहिण्यासाठी काय वापरता?
वही,
वही, बरोबर. अजून?
पेन्सिल,
पेन्सिल, बरोबर. तू काय वापरतो लिहिण्यासाठी? काय वापरतो?
पेन्सिल,
पेन्सिल, बरं, ओके. तुम्ही कशावर लिहिता?
वहीवर,
वहीवर. अजून कशावर लिहिता? फक्त वहीवर लिहिता?
पुस्तकावर,
पुस्तकावर, ओके, बरं. त्यानंतर तुम्ही शब्द वाक्य लिहिता का नाही वहीवर?
ओ,
ते लिहिल्यानंतर किंवा गणित सोडवल्यानंतर वहीमध्ये जागा शिल्लक राहते का? वहीमध्ये जागा शिल्लक राहते का? का सगळं वापरता?
हो,
सगळी वही वापरता का? जागा शिल्लक राहते सोडवल्यावर?
हो, हो.
शिल्लक राहते, बर. मग तुम्हाला माहिती आहे का आपल्या वहीसाठी जे कागद लागतात किंवा आपल्या पुस्तकासाठी जे कागद लागतात ते कशापासून तयार होतात?
पेपर,
पेपर. तू सांग, तुला माहिती आहे कागद कशापासून तयार होतात? बरं, नाही माहीत, ओके, बरं. आपल्याला आता तुमच्या वही एक नाही, त्या वहीची पानं आपल्याला जास्त लागत आहेत, तर आपल्याला ती पानं कमी लागावीत म्हणून काय करता येईल रे?
वाया, पानं वाया घालवायची नाही.
पानं वाया घालवायची नाहीत. बरं, तू कसं सांग बरं अनुष, काय करता येईल आपल्याला वहीची पानं वाया जाऊ नये म्हणून?
याला याला
हं? लिहायला वापरायची. बरं, ठीक आहे, ओके.